आकाशवाणी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करणाऱ्या आमदार संजय गायकवाडांनी आता आणखी एक कुस्ती खेळण्याची तयारी केली आहे. ही कुस्ती लढण्यासाठी त्यांनी जलील यांना निमंत्रण पाठवत थेट आव्हान दिलंय. यात आणखी एक भर म्हणजे या कुस्तीसाठी गायकवाड यांनी स्टॅम्प पेपरवर करारनामाच तयार केलाय. एमआयएमचे माजी खासदार imtiaz jaleel आणि मी लढणार आहोत, दोघांचं काही बरं वाईट झाल्यास त्याची जबाबदारी दोघांची राहील, असा उल्लेख या करारनाम्यात करण्यात आलाय. हा करारनामा त्यांनी सहीसाठी जलीलांकडे पाठवलाय. राज्याच्या पोलीस महासंचालकांना उद्देशून त्यांनी हा करारनामा तयार केलाय. मुंबईतील आमदार निवासात मारहाण केल्याप्रकरणी जलील यांनी buldhana त जाऊन गायकवाड यांच्यावर टीका केली होती. जगह भी तेरी, वक्त भी तेरा और दिन भी तेरा, बोल कहाँ आना है, असं आव्हान जलील यांनी गायकवाडांना दिलं होतं. त्यावर आता थेट आझाद मैदानात येऊन लढण्याचं आव्हान गायकवाडांनी जलील यांना दिलंय. तर या करारनाम्यात नेमकं काय आहे बघूयात.
जलील यांनी म्हटल्याप्रमाणे तारीख आणि वेळ ठरवावी. दोघेही या प्रकरणात आपला पक्ष किंवा धर्म आणणार नाहीत. मित्र, नातेवाईक, समर्थक, कार्यकर्ता यांना मध्ये घेणार नाही. लढाई ज्या जिल्ह्यात होईल ती पोलिसांच्या साक्षीनं होईल. कुणीही अस्त्र, शस्त्र, दगड किंवा इतर साहित्याचा वापर करणार नाही. लढाईत तिसरा कुणीही मध्ये येणार नाही याची दक्षता पोलिसांनी घ्यावी. दोघांचं काही बरं वाईट झाल्यास जबाबदारी आमच्या दोघांचीच असेल.
तर जलील यांना आव्हान देताना संजय गायकवाड यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
हा वारंवार जर मला challenge करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही आणि तुला एवढी खादच आहे तर तू एक मला affidavit करून दे पोलीस महासंघाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं buldhana. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू affidavit करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल. दोघांच्या मध्ये तिसरा कोणीच येणार नाही.